Solapur पोलीस अधीक्षकांचा हा उपक्रम राज्यात कौतुकास्पद. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नियोजनातून आजवर जिथं रिकामी जागा दिसेल त्या ठिकाणी तब्बल दोन लाख सात हजार झाडं लावण्यात आली आहेत. पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व पालखी मार्गावर झाडं लावून त्याला जाळ्या बसवून ती जगवण्याचं नियोजन देखील पोलीस खात्याकडून करण्यात आलंय. एन टी पी सी असो किंवा पोलीस मुख्यालय असो, कोणतीही शासकीय जागा रिकामी दिसली म्हटलं की तिथं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी झाडे लावण्यासाठी आग्रही असतात. राज्यातील प्रत्येक ग्रामीण भागात दहा हजार झाडं पोलिसांनी लावावीत असं गृह खात्यानं राज्याला उद्दिष्ट दिलं होतं. म्हणजेच राज्यात साडेतीन लाखांची झाडं लावण्याचं उद्दिष्ट असताना एकट्या Solapur जिल्ह्यानं दोन लाखांहून अधिक विविध प्रकारची दुर्मिळ अशी झाडं लावून पोलीस सेवेबरोबरच निसर्ग सेवा देखील केली आहे. Solapur ग्रामीण पोलीस वेलफेअर विभागाचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
Solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी साहेब यांच्या कल्पनेतून Solapur शहरामध्ये मुख्यालयाच्या ठिकाणी अत्यंत सुंदर अशी नर्सरी सुरू करण्यात आली आहे. या नर्सरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना असेल किंवा निसर्गप्रेमी लोकांना असेल वेगवेगळ्या प्रकारची दुर्मिळ अशी झाडं ती जगली पाहिजेत, ती वाढली पाहिजेत या उदात्त हेतूने ती दिली जात आहेत. याच अनुषंगाने आपण आज बोलणार आहोत. पी आय बाजीराव पवार साहेब आहेत, हे आज या संदर्भात आपल्याला माहिती देतील. पवार साहेब, या नर्सरीचं वैशिष्ट्य काय आहे आणि याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. अ, माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांचे संकल्पनेतून ही पोलीस नर्सरी पोलीस मुख्यालय Solapur ग्रामीण या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. या नर्सरीमध्ये जवळपास एकशे दहा ते एकशे वीस प्रकारची दुर्मिळ आणि वनौषधीची या ठिकाणी झाडे आहेत. ही झाडे प्रामुख्याने वाडा, पालघर, उरळी कांचन, पुणे या ठिकाणाहून आम्ही प्राप्त केलेली आहेत. यामध्ये हे सप्तवर्णी सप्तपर्ण आहे, हे दुर्मिळ झाड आहे. हे आंब्याचे मियाझाकी नावाचे झाड आहे. हे झाडाचा हा जो आंबा आहे हा जवळजवळ दो सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये किलोने विकला जातो. हा इंडियामध्ये फारसं ह्याचं होत नाही, परंतु हा परदेशामध्ये विक्री झालो. या ठिकाणी आवळ्याची झाडं आहेत. आवळा आहे, अष्टी बाबूळ आहे, सीताफळ आहे, सीतासू हे औषधी वनस्पती आहे. सीतासूची ही वाडा पालघर या भागामध्येच फक्त मिळते. कामलता आहे, अंजीर आहे. जे अंजीर आहे त्या अंजीरची झाडे सुद्धा या ठिकाणी यशस्वीरित्या लागल्याचा प्रयोग आम्ही मुख्यालयामध्ये केलेला आहे. सरांनी दोन तीन झाडे प्रायोगिक तत्वावरती यापूर्वी लावलेली आहेत बास्केट बास्केटबॉल ग्राउंडवरती. त्यापैकी सर्व झाडांना फळं अत्यंत उत्कृष्टरित्या एका एका झाडाला साठ साठ सत्तर सत्तर फळं आलेली आहेत.
तुमच्या जी निसर्ग रोपवाटिका तयार केली त्याच्यामध्ये किती स्पेसिसची व्हरायटी इथं आहेत अवेलेबल?
या ठिकाणी मी प्रामुख्याने दाखवतो आपल्याला औषधी वनस्पती आणि इतर काही शेतकऱ्याच्या उपयोगाच्या आहेत. अशा जवळजवळ शंभर ते दीडशे वनस्पती आपल्याकडे उपलब्ध आहेत.
आणि आता ही जी नर्सरी आहे या माध्यमातून शेतकऱ्यांना असेल किंवा निसर्गप्रेमी लोकांना रोपं घ्यायची असेल तर नक्की काय प्रक्रिया आहे?
यामध्ये आम्ही झाडं विविध मार्गाने उपलब्ध करतो. मी स्वतः उरळी कांचन पुणे येथे आमच्या स्टाफसह गेलो. त्या ठिकाणाहून दोन दोन तीन तीन ट्रक सोळा सोळा सतरा सतरा टन आम्ही झाडं आणलेली आहेत आणि ही माननीय एस पी सर सवलतीच्या दरामध्ये देतात. समजा समजा मार्केटमध्ये तो एक हजार रुपयाला आंबा असेल तर ते साहेब इकडे दोनशे किंवा तीनशे रुपये अडीचशे रुपये फक्त देतात. आणि याच्या अगोदर जवळजवळ सतरा हजार झाडं सरांनी अशीच फुकट देऊन टाकले. शेतकऱ्यांना बोलवलं, आमचे मुलं होते त्यांच्या मिटिंग्स घेतल्या, आमचे क्यूआरटीचे जवान, आरसीबीचे जवान आणि Solapur सिटीतले आणि ग्रामीणचे जवान या सगळ्यांना बोलवून बोलवून सांगितलं की बाबा तुम्ही या, ही झाडं तुम्ही घ्या, शेतामध्ये राहा, किरकोळ छोट्या मोठ्या पैशाच्या लालसेनं जे अपराध होतात किंवा तुमच्या आयुष्य पण लागतं हे सगळं बंद करा आणि मी देतो झाडं ही तुम्ही लावा, मोकळी जागा लावा, झाड लावा, शेतामध्ये लावा, ऊसाचं प्रमाण कमी करा आणि ही झाडं लावा आणि याचं उत्पन्न खूप चांगलं घ्या. इसगाव या ठिकाणी एका शेतकऱ्यानं घुले नावाच्या शेतकऱ्यानं कांद्याचा वांग्याचा प्लॉट केलेला आहे आणि त्याला पंचवीस ते तीस लाख रुपये एका सहा महिन्यामध्ये नफा मिळालेला आहे. त्यांनी आता व्हिडिओमध्ये सांगितलं की माननीय S P sir, Yawalkar sir आणि संकेत येवलकर सर यांनी वेळोवेळी त्यांना सेंद्रिय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेंद्रिय सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रोत्साहित केलं. अत्यंत उत्कृष्ट असा सरांचा आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण जे वारीचे रस्ते आहेत या वारीच्या रस्त्याच्या ठिकाणी जाऊन दोन लाख सात हजार आम्हाला हरित वारीच्या अनुषंगानं केवळ दहा हजार झाडं लावण्याचं टार्गेट होतं. तर Solapur हा कमी पावसाचा प्रदेश आहे, परंतु सरांनी सर्व पोलीस दलाला आवाहन केलं. पोलीस दल, ग्रामपंचायतचे सदस्य असो, ग्रामसेवक दलाचे लोक असो आणि पोलीस पाटील यांच्या माध्यमातून दोन लाख सात हजार झाडं आम्ही लावलेली आहेत.
साहेब, पोलीस म्हटलं की खाकी वर्दी, लॉ अँड ऑर्डर आणि गुन्हेगारांना पकडणं असं एकंदरीत प्रतिमा असताना ह्या झाडांचा किंवा ह्या निसर्गाचा लळा लागला कसा?
साहेबांचं असं म्हणणं आहे की एस पी सरांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट हा परिवर्तन करण्याचा एक उपक्रम आहे की ज्याने जे आदिवासी किंवा पारधी समाजाच्या लोकांच्या वस्तीत जाऊन त्यांना हे झाडे करण्यासाठी उद्युक्त करावं आणि त्यांनी झाडे लावले, त्यांना चांगलं उत्पन्नाचं साधन उपलब्ध झालं. सरांनी काही ठिकाणी पूरग्रस्तामध्ये म्हशी सुद्धा वाटल्या, गायी वाटल्या, पंधरा सोळा गायी वाटल्या आणि शंभर दीडशे लोकांना मदत दिलेली आहे. साडे तेरा टन साडे तेरा टन जीवनावश्यक वस्तू वाटल्या. त्याचबरोबर झाडं सुद्धा वाटली, जेणेकरून उत्पन्नाचं एक साधन व्हावं आणि माणसाचं विरंगुळा लागावं आणि त्याचबरोबर निसर्गाचं आणि पर्यावरणाचं संरक्षण व्हावं, ही सरांची उदात्त संकल्पना आहे. आणि Solapur सारख्या अवर्षण प्रवस्त या जिल्ह्यामध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की लोक स्वतःहून पुढे येतात, ट्रकच्या ट्रक लोक येतात आणि आम्हाला झाडे द्या, आम्हाला ह्या पद्धतीचे हवे ते प्रत्येक गावामध्ये लावलेले आहे. या ठिकाणी कर्दळीचं आम्ही उत्पादन केलेलं आहे. कर्दळ, पिवळी कर्दळ आणि लाल कर्दळ. लाल कर्दळ सरांनी दौंडवरून मागवली आणि ती आम्ही लोकांना उपलब्ध करून दिली. तुमचं गाव सुंदर राहावं, तुमचं मंदिर सुंदर राहावं, जेणेकरून सरांना तसं वैयक्तिक झाडांच्या विषयी फार आस्था आहे आणि शौक पण आहे की नवीन नवीन प्रकारची झाडं आणायची, त्याच्यावर सर्च करायचा, परंतु तो लोकांसाठी उपयोगी व्हावा, आपल्या कर्मचाऱ्यासाठी मिळावं म्हणून हा सगळा प्रपंच उभा केलेला आहे.
झाडाची नर्सरी साधारणपणे सुरू करून किती दिवस झालं आणि हे जे तुम्ही झाडं लोकांना वाटतायत किंवा तिथे लावली जातात त्याच्यावर मॉनिटरिंग कसं केलं जातं?
आता यामध्ये सर ज्यावेळी किती झाडं आणायची उपलब्ध आपल्याला होतील त्याचं नियोजन झालं की सर आम्हाला पाठवून देतात. आम्ही आमची आमचा फायदा होतो की शासकीय गाडीतून जाऊन आणल्यामुळे आम्हाला थोडंसं कमी दरामध्ये अगदी ना, ना की बराबर लोकांना फुकट दिल्यावर किंमत नसते, म्हणून थोडंसं त्यांना पेबल असावं म्हणून सरांनी या ठिकाणी नाममात्र किंमत लावलेली आहे. हे ह्याचं सगळं पोलीस हवालदार आमचे रसूल आणि वाघमारे मुख्यालयामध्ये आहेत, ते या ठिकाणी संपूर्ण नियोजन बघतात. पाणी त्याचं जे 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 आवश्यक आहे आणि झाडाचं वाटप डिस्ट्रीब्युशन याच्यावरती मी फक्त निरीक्षण करतो की आले किती गेले किती, मी हिशोबाचं ठेवायचं काम करतो. बाकी अत्यंत सुंदर नर्सरी आहे, ही नर्सरीचं वाटप सरांच्याच मार्गदर्शनाखाली होतं. आठवड्यातून किमान एक वेळ म्हणजे या ठिकाणी मुख्यालयामध्ये आले की सर या ठिकाणी व्हिजिट करतातच आणि वेगवेगळे पाहुणे जे येतात, आमचे जे हितचिंतक आहेत त्यांना या ठिकाणी बोलवून दाखवलं जातं की बाबा बघा आणि तुम्ही झाडं घेऊन जावा. परवाच माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित साहेब या ठिकाणी सपत्नीक आले होते, त्यांनी हे सगळं बघितलं आणि त्यांनी खंत व्यक्त केली की अरे बाबा मला लावायला जागा नाही होता, नाहीतर मी यातून नक्की झाडं घेऊन गेलो असतो.
गुन्हेगाराचा कर्दन काळ समजल्या जाणाऱ्या पोलीस खात्याच्या माध्यमातून सोलापुरात आणि ग्रामीण पोलीस दलाच्या माध्यमातून एवढी छान अशी नर्सरी चालवली जाते, त्याच्यावरती एवढं प्रेम केलं जातंय, त्याच्यावरती एवढा जीव ओतला जातो. नक्कीच हा Solapur ग्रामीण पोलीस दलाचा उपक्रम राज्यभर एक अतुल कुलकर्णी किंवा Solapur ग्रामीण पोलीस पॅटर्न म्हणून निश्चित नावारूपाला येईल अशी आशा करूया. तुमचं असंच हिरवं प्रेम, निसर्गावरचं प्रेम वाढत राहो अशी yes news मराठीच्या माध्यमातून शुभेच्छा.
जय.
श्रीमानजी अतुल कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या संकल्पनातून साहेबांनी जे बी झाडं नर्सरीत आणलेले ती सत्तर टक्के पोलिसांना, शेतकऱ्यांना, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा आणि पोलिसांचा फायदा व्हावा. जे ह्याच्यात फळांचे एक सत्तर व्हरायटी आहेत आणि वनस्पतीचे एकशे वीस म्हणजे टोटल दोनशे व्हरायटी वनस्पती, फळ आणि फुलांची व्हरायटी साहेबांनी दिलेली आहेत. आणि ते त्या निमित्ताने आता ही केसरांबा साडेतीन फुटी केसरांबा आहे. हा नर्सरीमध्ये साडेचारशे ते साडेपाचशे आम्ही एकशे ऐंशीला देत आहोत. हा मियाझाकी नर्सरीमध्ये ही ही जपानी मॉडेलचा मियाझाकी आंबा ही नर्सरीमध्ये तीन हजार ते आहे, आम्ही ह्याला पाचशे ते साडेसातशे पर्यंत देत आहोत, म्हणजे हाईटनुसार. दुसरी बाजू तुम्ही चक्कू, ही डबल पत्ती चक्कू आहे, म्हणजे वर्षातनं दोन देत आहे ही डबल पत्ती चक्कू. ही जांभूळ, राई जांभूळ, मोठा जांभूळ बघू शकता तुम्ही. काजू आहे, नंतर स्टार फ्रूट आहे. ही स्टार फ्रूट चोवीस म्हणजे कंटिन्यू वर्षातनं बारा महिने स्टार फ्रूट लागतो ह्याला आणि चांगलं वनस्पती आहे. दुसरी गोष्ट म्हणलं तरी नवीन व्हरायटी आणलेली आहे, चिची, लिची, लिची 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 लाल प्रकारची, ही फक्त चारशे रुपये आहेत.
लिची लिची रेड रेड लाल प्रकारची.
म्हणजे सरांनी एक वर्ष पूर्ण जिल्ह्याचा अभ्यास करून ज्या ठिकाणी आपला म्हणजे क्षारयुक्त आहे, म्हणजे खालची जे खालची जे झाडाचं मूळ आहे ती वगैरे व्हरायटी आणि वरचं आहे ते म्हणजे आपल्या जमिनीला सूट व्हावं त्यासारखे आणि त्यासारखे आपण सेंद्रिय खते तयार केले आहेत, जेणेकरून एफकॉन आहे, बायोमिना आहे.